गोंदियाला ग्रीन सिटी बनवण्याचा प्राध्यापक डॉक्टर श्री अमित बुद्धे यांचा संकल्प. वाढदिवसाच्या निमित्ताने भाजप प्राध्यापक नेत्याची महत्वाकांक्षी घोषणा. नगर परिषद अध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी दावेदारी मजबूत. भारतीय जनता पक्षाचे भाजप प्राध्यापक आणि प्रभावी नेते प्राध्यापक डॉक्टर श्री अमित बुद्धे यांनी आज ऑक्टोबर 29 रोजी आपला वाढदिवस गोंदिया शहरातील जनतेला एक महत्त्वाचा संकल्प देत साजरा केला. भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते, पदाधिकारी आणि हजारो नागरिक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. गोंदिया नगर परिषद अध्यक्षपदाकरिता इच्छुक असलेले प्राध्यापक डॉक्टर बुद्धे यांनी याप्रसंगी गोंदिया शहराच्या विकासाची स्पष्ट दिशा मांडली. प्राध्यापक डॉक्टर बुद्धे यांची घोषणा. गोंदिया शहराला प्रदूषणमुक्त करणे हे माझे प्रथम उद्दिष्ट आहे. पक्षाने संधी दिल्यास एक पेड माँ के नाम, एक झाड आईच्या नावे या आदर्शावर चालत गोंदियाला देशातील एक आदर्श ग्रीन सिटी बनवणार. शहर विकासाला मी नवीन आणि पर्यावरणपूरक चालना देईन. भाजपच्या विविध आघाड्यांवर जिल्हा संयोजक क्रीडा आघाडी, माजी जिल्हाध्यक्ष ओबीसी मोर्चा कार्यरत असलेले प्राध्यापक डॉक्टर बुद्धे यांचे हे शैक्षणिक पार्श्वभूमीचे, दूरदृष्टीचे आणि पर्यावरणस्नेही वक्तव्य त्यांच्या नेतृत्वाला अधिक बळ देणारे ठरले आहे. भाजप संघटनेवरील मजबूत पकड आणि जनतेला दिलेला हा महत्वाकांक्षी विकासाचा संकल्प यामुळे गोंदिया नगर परिषद अध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी त्यांची दावेदारी आता अधिक प्रबळ झाली आहे. दिवसभर शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व नेते आणि नागरिकांचे प्राध्यापक डॉक्टर अमित बुद्धे यांनी विनम्रपणे आभार मानले.
सेवा, सेवा हाच माझा संकल्प आहे आणि गोंदिया शहरातील नागरिकांना हेच निवेदन आहे की जर मला भारतीय जनता पार्टी माझ्या पक्षातर्फे उमेदवारी देण्यात आली तर गोंदिया शहराला एक स्वच्छ, स्वस्त आणि सुंदर शहर बनवण्याचा माझा संकल्प आहे. आणि गोंदिया शहरामध्ये जे रस्त्यांची अडचण आहे, आज गोंदियाची जनसंख्या वाढली आहे पण त्या प्रमाणात रस्ते अरुंद आहेत आणि तुम्ही बघितलं असाल, दर महिन्याला कोणते ना कोणते ऍक्सिडेंट होत असतात, तर रस्ते रुंद झालं पाहिजे. गोंदिया शहरामध्ये पोल्युशन खूप जास्त आहे, स्वच्छतेचा अभाव आहे. तर माझा हेच संकल्प आहे की गोंदिया शहरामध्ये एक साफसुथरा शहर असायला पाहिजे. त्याच्यासाठी एक नाल्यांची व्यवस्था, रस्त्यांची व्यवस्था आणि ज्या आमच्या नगर परिषदच्या शाळा आहेत, ज्यांचा स्तर खूप खालावलेला आहे, त्या शाळेंना डिजिटल शाळा म्हणून आधुनिक प्रकारे त्यांना तयार करण्याचा माझा संकल्प आहे. तसेच गोंदिया शहरात आता आमचे आमदार विनोदजी अग्रवाल यांनी सुभाष गार्डन, एक खूप चांगला गार्डन जो खूप वर्षापासून उपेक्षित पडला होता, तसे गार्डन किंवा तसे बगीचे गोंदियाच्या प्रत्येक एरियामध्ये बनले पाहिजे, हा माझा संकल्प आहे. जेणेकरून छोटे बालगोपाल यांना खेळायला जागा मिळेल. आमचे जे बुजुर्ग लोक आहेत त्यांना योगा किंवा त्यांचे व्यायाम करायला किंवा फिरायला त्यांना जागा मिळेल, हा माझा संकल्प आहे. आणि ज्या प्रकारे गोंदियाला राईस सिटी नावाने ओळखलं जातं, तर माझी अशी इच्छा आहे की गोंदिया शहरात मोदीजीचा जो नारा आहे, एक पेड माँ के नाम, तर तो संकल्प मला पूर्ण गोंदिया शहरात राबवायचा आहे. आणि गोंदिया शहरात प्लांटेशन करून गोंदियाला राईस सिटीच्या ठिकाणी ग्रीन सिटी नावाने ओळखलं पाहिजे, हे माझा संकल्प आहे.
आपण एक गोष्ट बोलला की पोल्युशन मुक्त करणार गोंदियाला, तर काय नेमकी आपली संकल्पना आहे की कशा माध्यमातून आपण प्रदूषण मुक्त कराल गोंदियाला?
गोंदियामध्ये कचरा व्यवस्थापनची व्यवस्था गोंदियात आहे नाही. बरेच वर्षापासून डम्पिंग यार्डचं सुरू आहे, परंतु अजूनही डम्पिंग यार्डला जशी जागा भेटायला पाहिजे तशी जागा मिळालेली नाही. आज तुम्ही बघितलं असेल, पांगोली नदी छोट्या गोंदियाला जागा डम्पिंग यार्ड करता मंजूर करण्यात आली आहे आणि गोंदिया छोट्या गोंदियाला लागून पांगोली नदी ही तिथून जाते आणि त्या नदीचं पाणी शेत शिवारात आम्ही वापरतो. माझी स्वतःची सुद्धा शेती आहे. तर डम्पिंग यार्ड आणि छोटा गोंदिया हा नदीला लागून आहे, म्हणजे आपलं शहर पांगोली नदीपर्यंत वाढलेलं आहे. तिथं डम्पिंग यार्ड दिलं तर तिथं रोगराई पसरेल, म्हणून आम्ही डम्पिंग यार्ड, माझी एक प्रथम हे राहील की डम्पिंग यार्ड गोंदिया शहराच्या बाहेर लांब ठिकाणी जागेच्या व्यवस्थापन झालं पाहिजे आणि व्यवस्थितपणे कचऱ्याच्या संगोपन तिथं झालं पाहिजे. आणि आपण गोंदिया शहरामध्ये पोल्युशन म्हणजे झाडं लावले तर तसंच पोल्युशन कमी होणार आहे. स्वच्छता ठेवली, जे नाल्यांमध्ये कचरा पडून असतो आणि त्याच्यामुळे डासांचा प्रादुर्भाव गोंदिया शहरात पाहायला भेटतो. बरेचसे लोक मलेरिया, टायफॉइड अशा रोगांनी आजारित असतात. म्हणून हे जे आहे स्वच्छता ठेवण्याकरता मी प्रयत्न करेन. आणि ग्रीन सिटीच्या नावाने आपण जेव्हा झाडं लावू तर पोल्युशन निश्चितच कमी होईल आणि शहर खूप स्वस्त राहील, मला असं वाटतं. तसेच आज माझ्या वाढदिवसानिमित्त मला गोंदिया शहरातील प्रत्येक शहरातील प्रत्येक समाजातील क्षेत्रातील लोक मला भेटायला आले. त्याच्यामध्ये राजनीतीचे असो, शिक्षक क्षेत्राचे असो, क्रीडा क्षेत्राचे असो, आमचे पत्रकार बंधू असो, आज सगळ्यांनी मला भरभरून प्रेम दिलं. माझ्या 50व्या वाढदिवसानिमित्त मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि मी सांगतो, आज गोंदियातील प्रत्येक क्षेत्रातील लोक यांचा आशीर्वाद मला आहे आणि राहील. आणि पक्षाने माझ्यावर विश्वास केला तर निश्चितच गोंदिया शहरामध्ये भाजपाचा झेंडा बहुमताने